सांगलीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कबड्डीपटू म्हणून ओळख असलेल्या सांगलीतल्या तरुणाला भर रस्त्यात गाठून त्याच्यावरती कोयत्यानं सपासप वार करण्यात आलेले आहेत. हा कबड्डीपटू रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. घाव जास्त बसल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे सांगलीत मोठी खळबळ उडाली आहे. घटना पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मिळालेल्या माहितीनुसार सांगली शहरातील जामवाडी परिसरातील मरगुबाई मंदिरासमोर हा हल्ला झालाय. पाच हल्लेखोरांनी धारदार कोयत्यानं कबड्डीपटूवर सपासप वार करून त्याची निर्घृण हत्या केली आहे. भर वस्तीत दिवसाढवळ्या घडलेल्या या प्रकारानं शहरात खळबळ उडाली आहे. अनिकेत हिप्परकर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी पाचही संशयितांना ताब्यात घेतलंय. काही दिवसांपूर्वी झालेल्या वादातून खून करण्यात आल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मृत अनिकेत हिप्परकर हा जामवाडीत आजी, आत्या आणि भावासोबत राहत होता. त्याच्या वडिलांचं निधन झालं होतं. तो महाविद्यालयात शिकत होता. अनिकेत कबड्डीपटू असून यापूर्वी जिल्हा संघातून कबड्डी खेळला होता. काही दिवसांपूर्वी त्याचा कबड्डी खेळणाऱ्या मित्रासोबत वाद झाला होता. या वादातून संशयित आणि अनिकेतमध्ये वारंवार खटके उडत होते. मंगळवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास अनिकेत घरातून जिमला जाण्यासाठी बाहेर पडला. घरापासून काही अंतरावर चालत मंदिराजवळ येताच दबा धरून बसलेल्या संशयितांनी त्याच्यावरती कोयत्यानं वार केले. हल्लेखोरांकडे दोन धारदार कोयते होते. त्याच्या डोक्यात पाच तर पाठीवर सहा वार करण्यात आले. डोक्यात आणि मानेत वार खोल गेल्यानं दोन्हीही कोयते अडकून पडले. तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळताच हल्लेखोर तिथून फरार झाले. भर वस्तीत खून झाल्यानं घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी शोध घेऊन पाच संशयित मित्रांना ताब्यात घेतलंय. त्यांची कसून चौकशी सुरू आहे. मात्र या घटनेनं सांगलीमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे.